धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सत्त्याण्णव्या गीता जयंती उत्सव निमित्त डॉक्टर श्री मंदार म्हस्कर यांचे भगवद्गीता आमच्या जीवनात विषयावर व्याख्यान. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे एज्युकेशन सोसायटी धुळे गीता जयंती उत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस निमित्त सत्त्याण्णव्या गीता जयंती उत्सव निमित्त श्रीमद भागवत गीतेवर व्याख्यान आयोजन करण्यात आले होते. यावेळेस व्याख्याते म्हणून डॉक्टर मंदार म्हस्कर हे होते. तर त्यांनी भगवद्गीता आमच्या जीवनात या विषयावर सखोल असे या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर तत्पूर्वी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी संगणकीय कार्यालयाचे उद्घाटन देखील करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी चित्रकला सादर केलेल्या हॉलचे देखील या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी डॉक्टर मंदार म्हस्कर यांनी भगवद्गीता आमच्या जीवनात या विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणून शिक्षणाधिकारी मनीष पवार, उपशिक्षणाधिकारी ठाकूर मॅडम, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक जिल्हा परिषद धुळेचे अधीक्षक रामकृष्ण लोहार आदी मान्यवर पदाधिकारी, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष युवराज आबा करंकाळ, उपाध्यक्ष विनोद कुमार पालेशा, मानद सचिव संतोष अग्रवाल, रवी वेल पाठकजी आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी तर धुळे एज्युकेशन सोसायटीचा गीता जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. तर यावेळेस विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन देखील करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
एक नवीन उपक्रम आहे. ज्यावेळेस विद्यार्थी अध्ययन करत होते, ज्यावेळेस विद्यार्थी बारावा आणि पंधरावा अध्याय पठण करत होते, तर यातून विद्यार्थ्यांची एकाग्रता लक्षात येत होती. मी बघितलं सर मध्ये मध्ये एक लाईन बोलून सर थांबून जात होते, पण विद्यार्थी ती पुढची लाईन कंटिन्यू करत होते. म्हणजेच याचा अर्थ इथे गीतेचा अध्याय वारंवार सराव केला जात होता. मला खरोखर आनंद वाटला. आपण जेव्हा चित्रकलेच्या त्या दालनाचं उद्घाटन केलं, अप्रतिम कलाकृती होती. कला शिक्षकांचं त्यात योगदान आहेच, परंतु विद्यार्थ्यांची जी क्रिएटिव्हिटी होती ती क्रिएटिव्हिटी आपल्याला त्यात दिसत होती. अगदी नयनरम्य असं दृश्य तिथे होतं. मी खरोखर युवराजजी करंकाळ साहेबांना खरोखर अभिनंदन व्यक्त करते की अशा पद्धतीचा उपक्रम सत्त्याण्णव वर्षापर्यंत सतत तुम्ही चालू ठेवला. एक आगळं वेगळंपण जे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये जपलं जात आहे, खरं तर हे सर्वांनी आत्मसात करावं अशी इतकी सुंदर संकल्पना आपल्या संस्थेतून पुढे येत आहे. त्याबद्दल मी आपल्या संस्थेचे मनपूर्वक अभिनंदन करते. ज्यावेळेस या प्रिमायसेसमध्ये आले तेव्हा निश्चितच मला माझे सुद्धा दिवस आठवले. मी सुद्धा धुळे एज्युकेशन सोसायटीची बी एड कॉलेजची विद्यार्थिनी आहे. माझे देखील गुरुजन आज समोर बसले आहेत. आणि मगाशी मी सरांना सांगितलं की मी या प्रिमायसेसमध्ये पाठ घ्यायला येत होते आणि आज या प्रिमायसेसमध्ये मध्येच मला येण्याचा योग आला. खरोखर हा एक माझ्यासाठी सुद्धा खूप आनंदाचा क्षण होता जो आपल्यामुळे मला मिळाला आहे. गीता, त्यातील अध्याय आणि अध्यात्म याची आज विद्यार्थ्यांना खरोखर गरज आहे. आपण मगाशी माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्या मार्गदर्शनाखाली मुलींना सक्षम केलं, आपण शारीरिक त्यांना धडे दिले. विद्यार्थ्यांना आज जगण्यासाठी शारीरिक धड्यांबरोबर आध्यात्मिक मनशांती त्यांना गरजेची आहे. स्थितप्रज्ञता जी आपल्याला गीतेतून मिळते, तर ती स्थितप्रज्ञता हे देखील धडे आपण इथे शिकवतो आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिक शारीरिक एक उत्तम आरोग्याची जडणघडण करण्यामध्ये आपला एक छोटासा खारीचा वाटा यात येत आहे. याचा खरोखर आपल्याला एक गुरुजन म्हणून, संस्थेचा भाग म्हणून आपल्याला हे खरोखर आनंददायी आहे. आजच्या विद्यार्थ्यांना जेव्हा आपण बऱ्याच घटना ऐकतो सर की अगदी मुलं हताश होतात आणि आत्महत्येला प्रवृत्त होतात. आपण देखील जर आत्महत्या आज आपण स्वतः विचार केला, आत्महत्या हा जरी शब्द उच्चारला तरी आपल्या अंगाला शहारे येतात आणि इतकी छोटी छोटी लेकरं आत्महत्येला प्रवृत्त होतात कारण त्यांचं मनोबल खचलेलं असतं. आणि मला असं वाटतं ते मनोबल त्यांचं उंचावण्यासाठी त्यांना ही अध्यात्माची जोड दिलीच गेली पाहिजे, जी आपल्या संस्थेमार्फत या उपक्रमातून होत आहे. तर मी खरोखर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप अभि अभिनंदन करते आणि हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला अजून शुभेच्छा देते. जेव्हा आपले एकशे एक वर्ष
विशेषतः रवीजींचे मुद्दाम आभार मानतो. व्यवसायाने मी डॉक्टर आहे आणि अध्यात्माशी निगडीत असलेल्या विषयावर पहिल्यांदाच बोलण्याची संधी अशा एका व्यासपीठावर मिळणं आणि हा धोका एवढ्या मोठ्या व्यासपीठावर, या व्यासपीठावर अतिशय महनीय अभ्यासू व्यक्ती येऊन गेल्या याची मला जाणीव आहे. आणि अशा व्यासपीठावर पहिल्यांदाच अध्यात्माशी निगडीत असलेल्या विषयावर बोलण्यासाठी एका डॉक्टरला संधी देणं एवढं धाडसाचं काम या संयोजकांनी केल्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदाच आभार मानतो.
आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. स्वरूपात करता येईल याच्याबद्दल विविधता असू शकते, मर्यादा असू शकतात, पण मी काहीच करणार नाही हे सूत्र संभवत नाही. आणि त्यामुळे जे काही आमच्या हातात आहे ते आम्ही केलं पाहिजे. पुस्तकात जे काही लिहिलेलं आहे ते आम्ही आमच्या आयुष्यामध्ये उतरवू शकलो पाहिजे. लहानपणापासून मला कानावर येत होतं की आपलं तत्त्वज्ञान हे अत्यंत श्रेष्ठ आहे, अत्यंत उच्च दर्जाचं ज्ञान या सगळ्या तत्त्वज्ञानामध्ये आलेलं आहे. आणि मग माझ्या मनामध्ये चक्र सुरू झाली की जर हे उच्च दर्जाचं तत्त्वज्ञान आहे, उत्तम दर्जाचं ज्ञान आहे, तर ते आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला उतरवता यायला अवघड आहे का? अवघड असेल तर ते का? आणि जर सोपं असेल तर आम्ही का ते करत नाही? आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये जेव्हा चक्र सुरू झाली तेव्हा काही वेगवेगळे प्रयोग आमच्या चैतन्य हॉस्पिटलमध्येच आम्ही केले, त्याची कागदोपत्री नोंद आहे. आणि त्याच्यामधनं मिळालेल्या परिणामांमुळे अधिक माझ्या विचारांना चालना मिळाली आणि त्यातल्या काही गोष्टी सूत्ररूपाने आपल्यासमोर ठेवणार आहे. सूत्र मिळालं की त्या सूत्रावरून स्वर्ग गाठता येतो. आपण सर्व सुज्ञ आणि अभ्यासू लोक आहात. माझ्या मनात जे काही आलं ते आपल्यासमोर मी ठेवलं की त्याच्यावरनं ते उपयोगी आहे का नाही याचा निर्णय करून पुढची कारवाई करायला आपण नक्कीच सक्षम आहोत. घडलं असं की माझ्या वाचनामध्ये आणि आमच्या सोबत असलेल्या सायकियाट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट बरोबर बोलताना स्पिरिच्युअल काउन्सिलिंग म्हणजे आध्यात्मिक गोष्टींवर आधारित हे समुपदेशन असा विषय दोनदा तीनदा चर्चेला आला. आणि मग मला असं बघावंसं वाटलं की याच्याबद्दल कुठे काम झालंय का, आणि रेफरन्सेस शोधले तर भारतीय आध्यात्मिक ज्ञान ज्याच्याबद्दल आपण फार गौरवाने बोलतो त्याच्याबद्दल काही कुठे अभ्यास दिसला नाही. सगळ्या जे काही प्रकाशित प्रबंध होते म्हणा, आर्टिकल्स होते म्हणा, हे सगळे पाश्चात्य पद्धतीने केलेले होते. मग माझ्या मनात एक कल्पना आली की माझ्याकडे येणारे जे सीओपीडीचे पेशंट आहेत, या सीओपीडीच्या पेशंटमध्ये डिप्रेशनचा भाग अतिशय मोठा आहे आणि मग या मंडळींवर आपण प्रयोग केले तर आणि त्यांच्यावर त्या आध्यात्मिक पद्धतीने विचारधारा बिंबवण्याचा काही चांगला परिणाम होतो का याचा आपण अभ्यास केला तर, असा विचार मनामध्ये यायला. आणि त्याच्यानंतर गीतेची निवड करायला गीतेतला जो पहिला एक प्रसंग आहे दुसऱ्या अध्यायात की त्याच्यामध्ये अर्जुन कृष्णाला सांगतो की आता युद्धाची सुरुवात झाली आहे, शंखनाद झालेला आहे, की कोणाकोणाशी मला युद्ध करायचं आहे हे बघण्यासाठी मला मध्यभागी घेऊन चल.
आणि कृष्ण सारथी आहे, त्याप्रमाणे अर्जुनाने सांगितल्यानुसार कृष्ण त्याला दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करतो आणि मग मात्र या सगळ्या विचाराला कलाटणी मिळते. कारण तोपर्यंत अर्जुन तयार आहे, प्रतिज्ञा केलेली आहे, सगळ्या कौरवांना मारायचं आहे, त्याचा पक्का विचार आहे, त्याला युद्धच पाहिजे आहे. पण प्रत्यक्षामध्ये ही सगळी मंडळी बघितल्यानंतर त्याच्या मनामध्ये मोठा मोह निर्माण होतो आणि त्याच्यानंतर त्याची जी अवस्था गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायाच्या बाराव्या श्लोकामध्ये वर्णन केलेली आहे ती अशी आहे की जी आपल्या पॅनिक डिसऑर्डरमध्ये जे वैद्यकशास्त्राने आम्हाला शिकवलं त्याच्यात दिसतं की माझ्या हातातनं गांडीव गळून पडतंय, माझ्या अंगाला थरकाप झालेला आहे, घाम फुटलेला आहे, समोर सगळी माझीच मंडळी मला दिसतात आणि यांच्याशी युद्ध करून मी काय राज्य मिळवायचं हे मला शोभतं का? यांना मारून मी काय राज्याचा आनंद घेणार आहे? तेव्हा मी काही बाबा युद्ध करणार नाही. आणि हातपाय गाळले असं स्पष्ट लिहिलेलं आहे की तो खाली बसला आणि मागच्या बाजूला जाऊन बसला. म्हणजे जिथनं योद्धा युद्ध करण्यासाठी उभा राहणं अपेक्षित आहे त्याच्याऐवजी मागच्या बाजूला जाऊन बसून टाकलं आणि कृष्णाने त्याने सांगितलं की बाबा रे मी काही युद्ध करणार नाही. आणि सगळ्याला कलाटणी मिळाली ना पूर्ण. अर्जुन हा प्रमुख योद्धा आहे पांडवांच्या बाजूचा, त्याने हातपाय गाळले. म्हणजे आजच्या भाषेत बोलायचं झालं तर थोड्या दिवसांपूर्वीच्या सचिन तेंडुलकरने म्हणण्यासारखे बॅटिंग करताना माझे हात थरथरतायत, मी काही जात नाही आज बॅटिंगला, तुमचं तुम्ही बघून घ्या. आणि मग कृष्णाने त्याची वाणी सुरू केलेली आहे, त्याच्यातनं गीता पुढे सुरू झाली की तुला आता कसा मोह झाला असं सांगितल्यानंतर अर्जुन त्याला म्हणतो, हा सुद्धा एक महत्वाचा बिंदू आहे बरोबर अनालिसिसमधला, की अर्जुन त्याला म्हणतो की बाबा रे मी गोंधळलेलो आहे, मला बरोबर काय हे कळत नाही आणि तू माझं मार्गदर्शन कर. आणि हे वाक्य म्हटल्यानंतर कृष्णाने खरी पोतडी उघडलेली आहे. तोपर्यंत जे काही दहा बारा श्लोक झाले त्यामध्ये कृष्ण काठाकाठाने बोलतोय, बाबा रे तू असं करू नको, तुला पळपुटा म्हणतील, तुला अमुक म्हणतील, तुला इकडे स्वर्गसुख मिळणार होतं ते मिळणार नाही, इत्यादी इत्यादी. पण आता अर्जुनाने कमिटमेंट केली की मी गोंधळलोय, तू मार्गदर्शन कर. आणि असं म्हटल्यानंतर एक एक गोष्टी सांगायला सुरुवात करतो. आता इथे खरं भारतीय जे काही अध्यात्मशास्त्र आहे, भारतीय जे ज्ञान म्हटलेलं आहे, या ज्ञानाचा एक मोठा पैलू आपल्या डोळ्यासमोर येतो. ते मुखातून एक शब्द बाहेर पडतो की बाबा तू असं गृहीत धरू नको की आपण सगळे पूर्वी कधीच नव्हतो आणि यापुढेही कधीच नसणार आहे असं तू समजू नकोस. आता शास्त्राचा विद्यार्थी म्हणून ह्याच्याकडे बघताना मला मनात स्वाभाविक प्रश्न आला की हे कसं काय शक्य आहे? हा जन्माला आला, मृत्यू पावला, आधी पण मी होतो, आत्ताही आहे आणि भविष्यातही आपण असणारच आहे असं कृष्ण सांगतो.
आणि मग जेव्हा बाकीचा अभ्यास त्याच्याबरोबर झाला तेव्हा लक्षात आलं की हा सगळा ऊर्जेची संकल्पना याच्याभोवती फिरणारा खेळ आहे. चैतन्य चैतन्य या विषयाभोवती फिरणारा आहे. आपल्याला माहिती आहे की ऑक्सिजन वापरला तर आपलं शरीर काम करतं इत्यादी इत्यादी. ऑक्सिजनच्या माध्यमातून आपण एनर्जी मिळवतो. मग व्हेंटिलेटरवरचा पेशंट मरतो का बरं? त्याला तर ऑक्सिजन मिळत असतो. बाबा महाराज सातारकरांचं आपण नाव ऐकलेलं असणार आहे. बाबा महाराज सातारकरांनी बी जे मेडिकल कॉलेजमध्येच एक कीर्तनाचा कार्यक्रम केला होता. तिथे बोलताना ते म्हणले होते की आम्ही जे विठ्ठल विठ्ठल म्हणतो ना ते काय, ते हे की नुसतं ऑक्सिजन पोचवून किंवा हृदयामध्ये इंजेक्शन देऊन ते हृदय पुन्हा चालू होईल याची गॅरंटी नाही. ते चालायसाठी जे चैतन्य लागतं ते चैतन्य म्हणजे आम्ही त्याला विठ्ठल म्हणतो.